नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी धुळे स्थानिक गुन्हे शाखेने अट्टल दुचाकी चोरट्याला अटक करीत त्याच्याकडून सव्वा दोन लाख रुपये किमतीच्या आठ दुचाकी जप्त करण्यात आलेल्या आहेत गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील राहणार मोहाडी धुळे असे अटकेतील आरोपीचे नाव आहे धुळे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना चोरट्याबाबत गोपनीय माहिती मिळाली की एक संशयी देवपूर भागात असलेल्या अजय लॉन्स परिसरात संशयितरित्या फिरत आहे आणि या माहितीच्या आधारे श्रीराम पवार यांनी आपल्या पथकाला ताब्यात घेण्याची आदेश दिले आणि त्यावरून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत एक खाक्या दाखवत त्यांनी विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या आठ दुचाकी काढून दिल्या आणि यामध्ये धुळ्यातील चाळीसगाव रोड देवपूर शूरपूर मुंबई पोलीस ठाणे ते हद्दीतील चार दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकी झाले असून अन्य चार दुचाकींबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे आरोपी गार गोपाल उर्फ भुऱ्या पाटील हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात धुळे मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस ठाण्यासह चोरीचे घरफोडीसह दहा गुन्हे दाखल आहेत चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन धुळे जिल्हा सी आर नंबर सात पब्लिक पंचवीस यामध्ये एक मोटरसायकल स्प्लेंडर कंपनीची चोरी गेल्याची तक्रार दाखल होती त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी त्याचा तपास करत असताना मोहाडी येथील राहणारा गोपाल उर्फ भुर्या देवीदास पाटील याच्याकडं याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली आणि ती मोटर मोटरवेकल त्याच्याकडे असल्याची खात्री झाली खात्री झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन व विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने एकूण आठ मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे व त्या ज्या ठिकाणी लपवल्या होत्या त्याही काढून दिलेल्या आहेत त्यापैकी आठ म आठ मोटरसायकलपैकी एक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन दुसरं देवपूर पोलीस स्टेशन तिसरे शिरपूर शहर पोलीस स्टेशन आणि चौथं पंतनगर पोलीस स्टेशन मुंबई येथील गुन्हे उघडकीस आलेले आहेत व इतरही मोटरसायकल कुठून चोरीला गेलेले आहेत व त्यांचे गुन्हे दाखल आहेत किंवा कसे याचा तपास सुरू आहे तसेच सदर आरोपी यांनी अजूनही काही मोटरसायकल चोरी केलेली आहे का त्याचप्रमाणे त्याचे इतर साथीदार आहेत का याचा तपास सुरू आहे सदर गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्यावर यापूर्वी एकूण दहा गुन्हे दाखल आहेत तो सराईत गुन्हेगार आहे व ती योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवली जय हिंद अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा